जिल्हा परिषद प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय वडेगाव येथे शिक्षक दिन साजरा. दिनांक 5 सप्टेंबरला जिल्हा परिषद प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय वडेगाव येथे शिक्षक दिन उत्साहाने साजरा करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थी व शिक्षकांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना अभिवादन केले. या दिवशी शाळेतील विद्यार्थी एक दिवसाचे स्वयंसेवक शिक्षक बनून शिक्षकाची भूमिका निभावली. याबाबत सविस्तर माहिती बिहारीलालजी रहांगडाले, राहणार वडेगाव यांनी कळविली आहे.
शिक्षक दिन. या शिक्षक दिनाप्रसंगी सर्वप्रथम प्रतिमा स्वरूपात विराजमान असलेल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, आद्य शिक्षिका यांच्या प्रतिमेस माझा नमस्कार. त्याचप्रकारे भारताचे पहिले उपराष्ट्रपती ज्यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो, असे प्रतिमा स्वरूपातील डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेस देखील माझा नमस्कार. त्याचप्रकारे मंचावर उपस्थित माझे शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी आणि विशेष म्हणजे आज एक असा कार्यक्रम आपण आपल्या शाळेमध्ये आयोजित केला, नित्यनियमा म्हणजे दरवर्षीप्रमाणे असे स्वयंसेवक शिक्षक यांनी आपली भूमिका पार पाडली. यांचं देखील मी विद्यार्थी शिक्षक म्हणून अभिनंदन करतो. त्याचप्रकारे सर्व माझे प्रिय विद्यार्थी विद्यार्थिनी, आपण देखील एक शिक्षक आहात, कारण प्रत्येक माणूस शिक्षकाकडूनच शिकतो असं नाही, तर प्रत्येकजण कोणाकडून नाही कोणाकडून काही नाही काही शिकत असतो. म्हणजे त्याच्याकडून आपल्याला जी एखादी माहिती मिळाली म्हणजे तो आपला गुरु झाला ना. मग या दुनियेमध्ये किंवा या पृथ्वी तलावर जे जे काही आहे त्यापासून आपल्याला काहीतरी शिकायला मिळतो. अशाच प्रकारचं कार्य आज आमच्या विद्यार्थी शिक्षकांना केलं, तर या विद्यार्थी शिक्षकांचा मी अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारची प्रेरणा समाजामध्ये, विद्यार्थ्यांमध्ये जागृत करण्याच्या दृष्टीनं हे प्रयत्न करतील अशी अपेक्षा बाळगतो. त्याचप्रकारे आपल्या गुरुजनांचा मान सन्मान राखतील अशी अपेक्षा करतो आणि आज पुनश्च एकदा सर्वांना शिक्षक दिनानिमित्त मी शुभेच्छा देतो. आणि सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याबद्दल अधिक काही बोलण्याची आवश्यकता नाही, सगळ्यांना माहीत आहे सर्वपल्ली राधाकृष्णन कोण होते, काय होते, कधी काय झाले, त्यांचं शिक्षण कसं झालं. ते एक महान तत्त्वज्ञ, एक अर्थशास्त्र तत्त्वज्ञ, एक धर्मोपदेशक. त्यांनी उपराष्ट्रपती आणि राष्ट्रपती पदाची धुरा सांभाळली आणि देशाच्या राजकारणात, समाजकारणात महत्त्वाची भूमिका पार पाडली. असे आपले विद्यार्थी आपल्यानी आपले मत पार पाडले, तर मला वेगळं सांगणं काही आवश्यक नाही, कारण मी तुम्हाला डॉक्टर राधाकृष्णन आणि सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल खूप काही माहिती आहे, तरी पुनश्च एकदा सर्वांना मी शुभेच्छा देतो. विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि समस्त बांधव यांना देखील मी शुभेच्छा देऊन आपलं भाषण संपवतो. धन्यवाद.
शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी देशातील अनेक विद्यापीठात प्राध्यापक म्हणून सेवाकार्य केले. त्यांनी आपल्या जीवनातील 40 वर्षे शिक्षण क्षेत्रासाठी अमूल्य योगदान दिले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे जन्मदिन.
स्पॉन्जेस आते हैं. ये किंगडम कौन से इसमें होते हैं? कौन से एंड कौन से फाइलम में? Phylum Porifera. Kingdom animalia के जो ये पोरीफेरा में जो आते हैं ना, इनमें गैमुल फॉर्मेशन दिखती है, मिलती है हमारे को. स्पॉन्जेस में गैमुल फॉर्मेशन मिलती है. तो इसका स्ट्रक्चर कैसा होता है? लाइक मटके टाइप, जैसे ये है.
राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार घोषित झाला. महाराष्ट्र राज्याने राज्य उत्कृष्ट शिक्षक गुणगौरव समारंभ ठेवलेला आहे, तो मुंबईला आहे. त्यामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षिकेच्या रूपाने त्यांचा गुणगौरव होणार आहे. राज्य शिक्षक म्हणून ज्यांचा गुणगौरव होणार आहे, असे आपल्या जिल्ह्यातील 3 शिक्षक निवडले गेले. आणि आज आपल्या भागाचे गोरेगाव तिरोडा विधानसभा क्षेत्राचे आमदार सन्माननीय आमचे मोठे बंधू विजयभाऊ रहांगडाले यांनी सुद्धा आज ड्रीम गार्डन मध्ये तालुका स्तरावरील आदर्श शिक्षक तालुक्यातील प्रत्येक शाळेनुसार आणि सेवानिवृत्त शिक्षकांचा सत्कार समारंभ ठेवला आहे. नव्हे तर जे गुणवंत विद्यार्थी आहेत 10वी 12वी मध्ये जे प्रथम क्रमांकाने आले, त्यांनाही तिथे जायचं आहे. गेले नसतील तर त्यांना सूचना आहे माझी.
काही 25 मिनिटं, काही 40 मिनिटाचा जो पिरियड घेतला आणि त्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तुमचं निरीक्षण केलं, तर पाचव्या वर्गापासून तर 12व्या वर्गापर्यंत त्या वर्गामध्ये निरीक्षणाअंती कुणाचा अध्यापन उत्कृष्ट राहिला तर त्यांचे मी नाव घेतो. वर्ग पाचवामध्ये एकूण 12 शिक्षकांनी अध्यापन केलं. त्यामध्ये रॉयल बिसेन आणि हा आर्या बिसेन, रॉयल बिसेनचं अध्यापन हा प्रथम क्रमांकवर राहिला आणि अन्वी भुमेश्वर पटलेचं प्रथम क्रमांकचं अध्यापन आणि द्वितीय क्रमांकचं अध्यापन होतं सुजित महेंद्र पुंडे. उत्कृष्ट अध्यापन राहिलं आणि जे बाकीचे जे आहेत त्यांचं सुद्धा अध्यापन फार छान होतं. आम्ही त्या सर्व विद्यार्थी शिक्षकांचं मनसुमनाने अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करतो आहे. तर सर्वांना आजच्या दिनानिमित्त या विद्यार्थी शिक्षकांना आमच्या शिक्षकांच्या वतीनं शुभेच्छा. आणि भाषणामध्ये सुद्धा जेवढ्या विद्यार्थ्यांनी भाषण दिलं, सर्वांचंच भाषण मला उत्कृष्ट वाटलं, तर त्या भाषण देणाऱ्या विद्यार्थ्यांचं सुद्धा मी या ठिकाणी कौतुक करतो. वर्गामध्ये विद्यार्थी शिक्षकांना शिकवण्याची संधी ज्या विद्यार्थ्यांनी प्रदान केली, शांतपणे त्यांना शिकवू दिलं, निरीक्षकांनी चांगल्या प्रकारे निरीक्षण केलं, त्यांचं सुद्धा आम्ही अभिनंदन.